कोतोलीतील स्वर्गीय संजयसिंह गायकवाड पतसंस्थेची 20 कोटीकडे वाटचाल - डॉ स्नेहदीप चौगुले. पन्हाळा तालुक्यातील कोतोली येथील स्वर्गीय आमदार संजयसिंह गायकवाड पतसंस्थेची 22वी वार्षिक सभा उत्साहामध्ये संपन्न झाली. संस्थेचे संस्थापक कैलासवासी दादासाहेब चौगुले यांनी लावलेल्या लहानशा रोपट्याचे संचालक मंडळ, कर्मचारी व सभासद हितचिंतक यांच्या अथक प्रयत्नांच्यामुळे संस्था नावारूपाला आली असल्याचं चेअरमन डॉक्टर स्नेहदीप चौगुले यांनी सांगितलं.
संस्थेची स्थापना 2003 साली झाली. सुरुवातीच्या काळामध्ये आपल्याला खूपच त्रास झाला ठेवी कमी. त्यानंतर सर्व लोकांच्या सहकार्यामुळं ठेवीचा टप्पा 15 कोटीपर्यंत नेला. कर्ज वितरण आमचं 11 कोटीपर्यंत आहे आणि या वर्षीचा नफा 20 लाखच्या आसपास आहे.
अध्यक्षस्थानी उद्योजक सोपानदादा पाटील हे होते. डॉक्टर स्नेहदीप चौगुले यांनी संस्था नावारूपाला आणली असल्याचे पाटील यांनी अध्यक्षीय भाषणामध्ये सांगितले. कोतोली बाजारपेठ येथे संस्थेची स्वमालकीची टुमदार इमारत असून संस्थेला चालू आर्थिक वर्षात 20,11,000 रुपयांचा नफा झाला. संस्थेच्या प्रगतीच्या आढाव्यात सर्व कर्मचारी, सभासद व संचालक मंडळ यांच्या पाठपुराव्यामुळे संस्था आज नावारूपाला आली आहे. यामुळे संस्थेने 20 कोटींच्या ठेवींकडे भरारी घेतली असल्याचं उपाध्यक्ष सुरेश माने यांनी सांगितलं.
आता 22 वर्षी आमची जवळजवळ संस्था कार्यरत आहे. तर याच्यामध्ये आता आमच्याकडे जवळ सभासद संख्या ही आमच्याकडे 478 झालेली आहे. भाग भांडवल आमच्याकडे 15,60,000 आणि निधी जो आहे तो निधी आमचा आता 2 कोटी. त्याच्या ठेवी ज्या आपल्या आहेत त्या ठेवी जवळजवळ 14 कोटीच्या पुढं, म्हणजे 14 कोटी 15 कोटीच्या पुढं आमच्या 15 कोटीपर्यंत झालेले आहेत. आणि कर्ज वितरण जे आहे ते जवळ 10-11 कोटी आम्ही कर्जाचं वितरण केलेलं आहे. आणि एकूण जी आमची गुंतवणूक आहे ती जवळजवळ 5.5 कोटीच्या पुढं आम्ही गुंतवणूक केलेली आहे. आपल्या सर्वांच्या सहकार्यानं आणि सभासदांच्या ते जे आमच्या भागातील जे काय सगळे लोक आहेत त्या लोकांच्या मदतीवर ही आमची संस्था चाललेली आहे.
यावेळी कार्यक्रमामध्ये गुणवंत विद्यार्थी व मान्यवरांचा सत्कार करून त्यांच्या कामगिरीचा गौरव करण्यात आला. स्वर्गीय DS Chougule यांनी सुरू केलेल्या संस्थेचे कामकाज सभासदांच्या संचालक मंडळ सतर्क असल्याने संस्था प्रगतीकडे वाटचाल करीत असल्याचं मुख्य कार्यकारी अधिकारी उत्तम चौगुले यांनी सांगितलं.
स्वर्गीय आमदार संजयसिंह गायकवाड ग्रामीण सहकारी पतसंस्था कोतोलीच्या 22वा अहवाल या ठिकाणी आज आपण प्रदर्शित करत आहे. त्यानिमित्त आज वार्षिक सर्वसाधारण सभा होत आहे. तरी या ठिकाणी 2003 साली माननीय श्री DS Chougule sir यांच्या संकल्पनेतून त्या संस्थेची स्थापना झाली. त्यापासून संस्थेला सतत ऑडिट वर्ग आहे. आता सध्या विद्यमान चेअरमन माननीय Shri doctor Snehdip Chougule sir, vice chairman Suresh Mane साहेब व सर्व संचालक मंडळ यांच्या मार्गदर्शनाखाली व माझ्या सहकाऱ्यांच्या मदतीने संस्थेचे कामकाज व्यवस्थित ठेवण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. आणि आता 15 कोटी ठेवीचा टप्पा पूर्ण संस्थेने केलेला आहे. संस्थेला आर्थिक वर्षात 20 लाख रुपये नफा, निव्वळ नफा झालेला आहे सर्व तरतुदी करून आणि लाभांश 15% जाहीर केलेला आहे. तरी याबद्दल सर्व सभासद, ठेवीदार, हितचिंतक आणि परिसरातील लोकांचे मनस्वी आभार आहे.
यावेळी संचालिका योगिनी गंधवाले, बाळू पोवार, सुनीता चौगुले, मधुकर चौगुले, महादेव चौगुले, सुमन चौगुले, अनिल दाभाडे यांच्यासह पतसंस्थेचे पदाधिकारी, कार्यकर्ते व सभासद मोठ्या संख्येनं उपस्थित होते. संस्थेच्या वतीनं 15% लाभांश देण्यात येतोय. संस्थेला निव्वळ नफा 20 लाखांचा झाला आहे. संस्थेच्या पारदर्शक व सभासदाभिमुख कामकाजामुळे सभासदांचा विश्वास अधिक दृढ झाल्याचे या सभेमध्ये दिसून आले. शाहू न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी पांडुरंग फिरिंगे, कोतोली.